यांच्यासोबत लढाईचा करारनामा केलाय. लढाईची तारीख, वेळ इम्तियाज जलील ठरवतील असं गायकवाड यांनी म्हटलंय. दोघांच्या लढाईमध्ये तिसरा येणार नाही याची दक्षता पोलीस घेतील असं गायकवाड म्हणाले.
गायकवाडांचा कारनामा, जलील यांच्यासोबत लढाईसाठी बनवला करारनामा. 500 रुपयाच्या स्टॅम्पवर करार. आता आर या पार, इलाका तुम्हारा, धमाका हमारा. गायकवाडांनी रणशिंग फुंकलं. आमदार निवासातल्या कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला मारामारी केलेल्या संजय गायकवाड यांनी नवा कारनामा केलाय. माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यासोबतच्या मारामारीसाठी संजय गायकवाड यांनी चक्क 500 रुपयांच्या स्टॅम्पवर करारनामा केलाय. गायकवाडांनी हा करारनामा पोलीस महासंचालक आणि मुंबई पोलीस आयुक्तांनाही पाठवलाय. मी आपसी करारनामा करून देतो की मुंबई येथील आमदार निवास कॅन्टीनमध्ये घडलेल्या प्रकारानंतर माजी खासदार इम्तियाज जलील यांनी मला मारणार असल्याचं सांगितलंय. त्यावर मी सुद्धा शाब्दिक पलटवार केला. त्यानंतर जलील यांनी जगह भी तेरी, वक्त भी तेरा, दिन भी तेरा असं बोलून मला मारण्याचं आव्हान केलं. त्या वक्तव्यावरून पुन्हा संजय गायकवाड यांनी इम्तियाज जलील यांच्यावर पलटवार केलाय. त्या अनुषंगानं हा करारनामा करत आहोत. मी संजय गायकवाड करारनामा करून देतो की इम्तियाज जलील यांनी आव्हान दिल्याप्रमाणे जागा, वेळ त्यांनी ठरवावी. या प्रकरणात आम्ही दोघेही आपला पक्ष किंवा धर्म मध्ये आणणार नाहीत किंवा त्याचा आधार घेणार नाहीत. याबाबत कोणीही मित्र, नातेवाईक, समर्थक, कार्यकर्ता यांना मध्ये घेणार नाही. जी लढाई होईल ती ज्या जिल्ह्यात होईल तेथील पोलिसांच्या साक्षीनं होईल. यामध्ये कुणीही अस्त्र, शस्त्र, दगड किंवा धोंडे किंवा इतर शस्त्रांचा आणि साहित्याचा वापर करणार नाही. यामध्ये दोघांच्या लढाईत कुणीही तिसरा मध्ये येणार नाही याची दक्षता पोलीस घेतील. या लढाईत आम्हा दोघांचं काही बरं वाईट होईल याची जबाबदारी आमच्या दोघांची राहील. त्यासाठी कुणीही कुठल्याही प्रकारची तक्रार संबंधित विभागास करणार नाही. सदरचा करारनामा आम्ही कोणतीही नशापानी न करता करत आहोत. या करारनाम्यावर संजय गायकवाड यांनी स्वाक्षरी देखील केली आहे. आता फक्त इम्तियाज जलील यांची स्वाक्षरी बाकी आहे. संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्यानंतर इम्तियाज जलील यांनी गायकवाडांना आव्हान दिलं होतं. जगह तेरी, दिन तेरा, वक्त भी तेरा, बोल कहाँ आना है असं म्हणत जलील यांनी गायकवाड यांना आव्हान दिलं होतं.
जगह तेरी, दिन तेरा, वक्त भी तेरा, बोल.
तू एक मला अपलोड करून दे पोलीस महासाच्या नावाने की आमच्या दोघांच्या वादामध्ये आमचं दोघांचं काही बरोबर झालं तर आम्ही याला दोघे स्वतः जबाबदार राहू आणि ना तुझं संभाजीनगर ना माझं बुलढाणा. तुला मी पत्र पाठवतो, तुला लेखी कळवतो, त्याप्रमाणे तो अपलोड करून दे आणि मग आपण भेटूया आझाद मैदानावर. कोणात किती दम आहे, काय फैसला व्हायचा तो पोलिसाच्या साक्षीने होईल.
आता करारनामा तयार झालाय. लढाई कधी होईल, कुठे होईल, होईल की नाही याची अद्याप शाश्वती नाही. मात्र विधानभवनातल्या मारामारीनंतर आता मैदानात लोकप्रतिनिधींची फ्री स्टाईल मारामारी बघणंच बाकी राहिलं होतं. त्याची कसरही आता संजय गायकवाड भरून काढणार असं दिसतंय. Bureau report, TV9 Marathi.